जय शिवराय मित्रांनो, बंधूंनो, भगिनींनो आणि लाडक्या बहिणींनो. ज्या ज्या लाडक्या बहिणींचे पैसे बंद झालेले आहेत, eKYC ही लाडक्या बहिणींच्या डोक्यात गेलेली आहे. ते eKYC कशासाठी करून घेताय बाबा, असं लाडक्या बहिणींचं आता परिस्थिती झालेली आहे. मात्र असू द्या, eKYC ही तुमच्याच फायद्यासाठी आहे, लाडक्या बहिणींच्या फायद्यासाठी आहे, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या फायद्यासाठी आहे. त्यामुळे eKYC कराच, काय प्रॉब्लेम नाही. मात्र eKYCमुळे अनेक लाडक्या बहिणींचे पैसे हे बंद झालेले आहेत. त्यामुळे आता बंद झालेले पैसे सुरू कसे करायचे, त्याच प्रश्न आता अनेकांना पडलेला आहे. तर त्यासाठी काय प्रक्रिया आहे, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता या ठिकाणी सांगणार आहोत. बघा, ज्या ज्या लाडक्या बहिणींची eKYC केल्यामुळे किंवा eKYC नंतर पैसे बंद झालेले आहेत, 2-1,500 रुपये बंद झालेले आहेत, त्या लाडक्या बहिणीने काय करायचं आहे? सोपं आहे, सोपी पद्धत आहे, कुठेही जायची गरज नाही, एकही पैसा खर्च करायचा गरज नाही, कुणाला एक रुपया द्यायचा गरज नाही. कुणी जर पैसे मागितले तर तुम्ही देऊ नका, डायरेक्ट आपल्याला कमेंट करून सांगा, आपण त्याचा व्हिडिओ बनवू. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे काय काय लाडक्या बहिणींना मिळालेले नाहीत किंवा डिसेंबरचे पैसे काय काय लाडक्या बहिणींना मिळालेले नाहीत, तर ज्यांची KYC चुकलेली आहे त्या लाडक्या बहिणींना पैसे मिळालेले नाहीत. महत्त्वाची गोष्ट. आणि KYCचा काही प्रॉब्लेम नाही तरी पहिल्यापासून काही महिन्यापासून पैसे मिळाले नाही तर त्यांच्यासाठी वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे आपण. त्यांनी त्या नंबरवरती एक नंबर जारी करण्यात आलेला आहे, हेल्पलाईन नंबर, त्या नंबरवर फोन करायचा आहे. आता ज्या लाडक्या बहिणींचे KYC काही चुकीमुळे किंवा सरकारी, तुमच्या घरात सरकारी नोकर आहे का नाही, होय आपण म्हणते, तर जे काय प्रश्न व्यवस्थित तुम्ही टिक मार्क नाही केल्यामुळं किंवा सायबर कॅफेमध्ये तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर महा ऑनलाईन सेवा केंद्रामध्ये जाऊन त्यांच्या थोड्याशा क्लिक कसं करायचं ह्या चुकीमुळे जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल की तुमच्या घरात सरकारी नोकर आहे तर तिथं नाही म्हणायचं होतं किंवा सरकारी नोकर नाही होय म्हणायचं होतं, नाही असा जे प्रश्न होता तो कन्फ्युजन करणार होता. तिथं चुकून खालीवरचा जो टिक झाला असेल त्यामुळे तुमचा KYC reject झालेली आहे. KYC म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही अपात्र ठरलेला आहात, त्यामुळे तुमचे पैसे बंद झालेले असणार आहेत. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही आमच्या चॅनलवरचे व्हिडिओ बघत जा बाबा, आपण व्यवस्थित सविस्तर कोणाचाही तोटा होऊ नये, सगळ्यांचा फायदा व्हावा अशा पद्धतीने माहिती देत असतो. असो, आता ज्या लाडक्या बहिणींना KYCच्या चुकीमुळे, त्रुटीमुळे, चुकीची KYC झाल्यामुळे, चुकीचा प्रश्न क्लिक केल्यामुळे, चुकीचे टिक मार्क क्लिक केल्यामुळे ज्या लाडक्या बहिणींचे पैसे बंद झालेले आहेत, अशा लाडक्या बहिणींना आता एक अर्ज जो आहे तो अर्ज भरून द्यायचा आहे आणि तो अर्ज तुम्हाला अंगणवाडीमध्ये जाऊन अंगणवाडी सेविकांकडे जमा करायचा आहे. तो अर्ज मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देतो, आणि तुम्हाला त्याची लिंकही पाठवतो. तुम्हाला लिंक पाहिजे असेल ओरिजिनल तर तुम्ही कमेंट करा. तर तो अर्ज काय आहे की त्या अर्ज हा अशा पद्धतीने हा तो अर्ज आहे बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना विनंती अर्ज तुम्हाला भरून द्यायचा आहे. प्रति काय आहे, तालुका महिला व बालविकास अधिकारी साहेब, तालुका जिल्हा, ते काय नाव असेल ते टाकायचं आहे किंवा अंगणवाडी सेविकामध्ये जाऊन, अंगणवाडी जाऊन तुम्हाला ते त्याच्या संदर्भातली माहिती मिळणार आहे. विषय काय आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा रद्द झालेला DBT लाभ दुरुस्त करून पुन्हा सुरू करावा याबाबत. महोदय, मी खाली सही करणारी अर्जदार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी असून माझा या योजनेअंतर्गत मिळणारा लाभ नोव्हेंबर 2025पासून बंद करण्यात आलेला आहे. मी सत्य प्रतिज्ञेवर नमूद करते की KYC प्रक्रियेदरम्यान संबंधित सेवा केंद्राच्या चुकीमुळे बघा माझ्या eKYCमध्ये त्रुटी झाल्याने माझा लाभ थांबवण्यात आला आहे. माझ्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती शासकीय नोकरीत कार्यरत नाही. माझ्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन नाही. तसेच आमचे वार्षिक उत्पन्नही 2.5 लाखापेक्षा कमी आहे. त्यामुळे मी सदर योजनेसाठी पूर्णपणे पात्र आहे. तरी माझ्या आधार कार्डची पुन्हा तपासणी करून झालेली चूक दुरुस्त करण्यात यावी व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मला पुन्हा सुरू करून द्यावा ही नम्र विनंती. असा हा अर्ज आहे, अशी या अर्जामध्ये माहिती आहे. तर आपण योग्य ती कारवाई करून मला न्याय द्यावा ही नम्र विनंती. आपली विश्वासू अर्जदार. तुमचं नाव लिहायचं आहे, राहणार पत्ता लिहायचा, तालुका लिहायचा, जिल्हा लिहायचा, आधार क्रमांक लिहायचा आहे, अर्ज क्रमांक लिहायचा आहे. अर्ज क्रमांक तुम्हाला लाडकी बहीणच्या वेबसाईटवरती तुमचा अर्ज क्रमांक मिळणार आहे. ठिकाण लिहायचं आहे, दिनांक लिहायचा, तुमचा मोबाईल नंबर लिहायचा आहे. सोबत तुम्हाला आधार कार्ड झेरॉक्स आणि रेशन कार्ड झेरॉक्स जोडायचे आहे आणि शेवटी तुम्हाला अर्जावरती तुमची सही करायची आहे किंवा अंगठा असेल तर तुम्हाला अंगठा करायचा आहे. हा अर्ज भरून, हा फॉर्म भरून तुम्हाला अंगणवाडीमध्ये जमा करायचा आहे. अंगणवाडी सेविकांकडे द्यायचा आहे. अंगणवाडी सेविका महिला व बालविकास विभागात कार्यालयात देऊन ते वरती मंत्रालयात पाठवतील आणि ज्या काय तुमच्या त्रुटी असतील तर त्या KYC त्रुटी त्या स्वतः दुरुस्त करून तुम्हाला पुन्हा पैसे सुरू होऊ शकतात. नोव्हेंबरपासून तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तुम्हाला 3000 रुपये मिळू शकतात, नोव्हेंबरचे आणि डिसेंबरचे मिळू शकतात. यावरची जर काय विशेष घोषणा झाली तर ती तुमच्यापर्यंत आपण पोचवू, परंतु तुमचा जो लाभ बंद झालेला आहे तो तुम्हाला 2 महिन्याचा तुम्हाला मिळणं गरजेचं आहे, तो तुमच्या हक्काचं आहे. यावरचा वेगळा व्हिडिओ आपण बनवला आहे. तुम्हाला 3000 मिळणार की 2000, 1500 मिळणार की कोणत्या महिन्यापासून पैसे मिळणार तो तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहू शकता. तर ज्या लाडक्या बहिणींचे eKYCमुळे काही चुकीमुळे पैसे बंद झाले त्या लाडक्या बहिणी हा अर्ज भरायचा आहे अंगणवाडी सेविकामध्ये, अंगणवाडीत अंगणवाडी सेविकांकडे जमा करायचा आहे. सर्व लाडक्या बहिणींपर्यंत हाही महत्त्वाची माहिती पोचवा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला काही समस्या असतील तर कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.